पावसाळा म्हटलं की काहीतरी चमचमीत चटपटीत व्हायलाच पाहिजे ना. चला तर मग आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे चार पाच मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. खूप मोठे नाही आहेत, खूप छोटे नाही आहेत. मीडियम साईजचे चार पाच कांदे घेऊन आपण हे उभे कापून घ्यायचे आहेत. सर्व कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत. अगदी कमी साहित्यात आपली ही मस्त चटपटीत रेसिपी तयार होते. कापून घेतलेले कांदे मी एका भांड्यात काढून घेतले आहेत. ते आपण सर्व कांदा मोकळा करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. जेवढं आपण रेसिपीला मीठ वापरणार आहोत तेवढं मीठ वापरलं तरी देखील चालेल. आणि मीठ टाकून कांदा आपण छान चुरून मऊ करून घ्यायचा आहे. मीठ टाकलं की कांद्याला पाणी सुटतं आणि आपण चुरून पण घेतोय, त्यामुळे कांदा सॉफ्ट देखील होतो आणि थोडंसं पाणीसुद्धा सुटतं त्याला. यामध्ये टाकण्यासाठी मी एक चमचा बडीशेप घेतली आहे आणि ती आपण खलबत्त्यात ठेचून घ्यायची आहे. त्याची पावडर नाही करायची, थोडीशी आपल्याला दरदरी ठेचून घ्यायची आहे. ठेचलेली बडीशेप मी याच्यात टाकून घेते आहे. अगदी कमी साहित्यात आपली ही रेसिपी बनते. एक एक इंचाचे दोन तुकडे आलं मी किसून टाकलं आहे. यामध्ये चार मिरच्यांचे बारीक तुकडे केले आहेत आणि कढीपत्त्याची पंधरा वीस पानं बारीक कापून टाकली आहेत. भरपूर कोथिंबीर टाकली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे. पाव चमचा हळद टाकली आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. आता हे सर्व छान कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट, हळद, कोथिंबीर, मिरची, आलं. अगदी कमी साहित्यात ही पटकन होणारी रेसिपी आहे. पावसाळ्यात अगदी आवर्जून केली जाते. सगळे मसाले कांद्याला छान लागलेले आहेत. याच्यामध्ये आपण आता एक चमचा बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि मी आता सध्या दोन चमचे मैदा टाकून घेतलेला आहे. बेसन पीठ आपण एकदाच आणि एक चमचा टाकायचा आहे आणि मैदा आपण लागेल तसं टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला दोन चमचे मैदा टाकून मी छान मळून घेतला आहे. मळताना सुद्धा आपण असं हे चुरून चुरून मळून दाबून मळून घ्यायचं आहे.
अजिबात पाण्याचा वापर न करता आपण याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. दोन मिनिटं जास्त लागतात, पण आपण पाणी न टाकताच हे पीठ भिजवायचं आहे. पुन्हा मी दोन चमचे मैदा टाकून घेतला आहे. आपण कांदा नरम होण्यासाठी मीठ टाकून घेतलेलं आहे. तेवढं मीठ तुम्हाला चवीला ठीक असेल तर नका टाकू, पण टेस्ट करून पहा आणि थोडंसं मीठ आता तुम्ही टाकलं तरीसुद्धा चालू शकेल. मीठ आणि तिखट यावरच याची टेस्ट अवलंबून आहे, त्यामुळे मीठ अगदी बरोबर टाका, म्हणजे थोडं पिठाला ओलसरपणासुद्धा येईल आणि मीठ अगदी परफेक्ट होईल. मी थोडंसं मीठ टाकलं आहे, व्हिडिओ स्किप झाला. आणि हात साफ करून आपण याचे असे टिकी बनवून घ्यायचे आहेत, गोळे बनवून घ्यायचे आहेत. थोडेसे चपटे वडे बनवतो आपण तसे याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. गॅसवर मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण सोडा, इनो, बटाटा याचा कशाचाही वापर न करता फक्त एक चमचा बेसन, दोन तीन चमचे मैदा आणि कांद्याचा वापर करून आपण ही भजी बनवत आहोत. याला keralaullivada असं म्हणतात. केरला साईडला अशी भजी नेहमी बनवली जातात. आपण पावसाळ्यात कांदा भजी बनवतो त्याप्रमाणेच आहेत. आपण कांदा भजी जशी बनवतो, खेकडा भजी बनवतो त्याच पद्धतीने आहेत. फक्त पाण्याचा बिलकुल वापर न करता यामध्ये आपण मैद्याचा वापर केला आहे. बेसन पीठ फक्त आपण एक चमचाच वापरला आहे. मोजक्या साहित्यामध्ये अगदी पटकन होणारी ही भजी वडे अगदी चवीला छान लागतात, पटकन होतात आणि तेलसुद्धा जास्त लागत नाही. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि भजी टाकतेवेळी लो टू मीडियम हीटवर ठेवून आपण भजी टाकून घ्यायची आहेत. ही भजी तेलात टाकल्यानंतर लगेच याला हात न लावता दोन तीन मिनिटं ती छान तेलामध्ये खरपूस होऊन द्यायची आहेत आणि खालची साईड थोडीशी आपल्याला तांबूस दिसायला लागली की मग ह्याला उलटपुलट करून घ्यायचं आहे. मस्त अशी खुसखुशीत चवीला अतिशय टेस्टी अशी ही भजी तयार होतात. आपण याला भजीच म्हणूया, केरलाला याला उलीवडा म्हणतात. झटपट होतात, कमी साहित्यात होतात, चवीला देखील छान आहेत, कोणीही बनवू शकतं. जरूर करून बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या रेसिपीज नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल. भजी आपली तयार झालेली आहेत. यासोबत खाण्यासाठी मी ही कैरीची चटणी बनवलेली आहे, त्याची रेसिपी देखील मी अपलोड केली आहे, मी लिंक देते, तुम्ही चेक करा. मस्त टेस्टी अशी वर्षभर टिकणारी ही लाल चटणी आहे, जरूर करून बघा. रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे, तो आठवणीने करा. मस्त अशी टेस्टी भजी तयार होतात, करून पहा. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.